सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी वंचित बहुजन आघाडीचा सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिंदे. आज आम्ही पंढरपूर येथील भटुंबरे शेजारील राजमाता अहिल्यादेवी होळकर या चौकामध्ये रस्ता रोकोचं आंदोलन केलेलं आहे व या रस्ता रोको आंदोलनाचा विषय असा होता, माईक आहे का? माईक देता. या रस्ता रोकोचा विषय असा आहे की मौजे मेंढापूर ते प्रकाशपूर मार्गे पंढरपूर व मौजे मेंढापूर ते चिलाईवाडी या रस्त्याची अवस्था खूप गंभीर झालेली आहे. या रस्त्यावरती प्रत्येक आठ दहा दिवसाला ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. या खराब रस्त्यामुळे अनेक गाड्या घसरून पडलेल्या आहेत. तसेच अनेक लोक गंभीर जखमी झालेले आहेत. अनेकांना मणक्याचे आजार झालेले आहेत. अनेक लोकांचे हाडं फ्रॅक्चर झालेले आहेत. तर ही अवस्था खूप गंभीर झालेली आहे. या रस्त्यासाठी आम्ही मागील अडीच वर्षापूर्वीपासून या जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे पाठपुरावा करीत आहोत, परंतु या झेडपीचे बांधकाम विभागाचे मनमानी अधिकारी, कामचुकार अधिकारी, मस्तीखोर अधिकारी फक्त एसी मध्ये बसून काम करतात. हे सर्वसामान्य जनतेचा कुठला विचार करत नाहीत. तरी ही बाब खूप गंभीर गंभीर आहे व भविष्यामध्ये जर समजा या पंधरा दिवसामध्ये मेंढापूर ते प्रकाशपूर व मेंढापूर ते चिलाईवाडी या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम जर चालू नाही केलं तर आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी या अधिकाऱ्यांना या रस्त्यावरील धूळ जाणार, या रस्त्यावरील चिखल त्या मनमानी अधिकाऱ्याच्या अंगावर फेकणार, त्यांच्या तोंडात आम्ही चिखल भरू, परंतु सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही काम करत राहू. आम्ही कुणाच्याही आ, म्हणजे कुणाच्याही दबावाला बळी पडणार नाही. असंच आमचं काम सतत आम्ही चालू ठेवू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय वंचित, जय बहुजन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.